नमस्कार. चॉकलेटच्या आमिषाने शेतात नेऊन 4 वर्षाच्या चिमुकलीवर अमानुष अत्याचार. तालुका कळंब येथील संतापजनक घटना अधिवेशनात गाजण्याची शक्यता. धाराशिव, तारीख 3 मार्च. माणुसकीला काळीमा फासणारी घटना कळंब तालुक्यातील शिराढोण पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली आहे. एका 42 वर्षीय नराधमाने 4 वर्षाच्या निष्पाप चिमुकलीला चॉकलेटचे आमिष दाखवत एका शेतात नेऊन तिच्यावर निर्घृण अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणामुळे संपूर्ण जिल्ह्यात संतापाची लाट उसळली असून विधानसभेच्या अधिवेशनातही ही घटना गाजण्याची शक्यता आहे. गावकऱ्यांचा संताप, आरोपीला कठोर शिक्षा द्या. घटनेची माहिती समजताच संतप्त गावकऱ्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी त्वरित कारवाई करत नराधमाला अटक केली आहे. या अमानुष घटनेमुळे गावकरी आक्रमक झाले असून अशा नराधमांना कठोरातील कठोर शिक्षा झालीच पाहिजे, फाशी देखील कमी पडेल, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. अधिवेशनात कायद्यासंदर्भात ठोस चर्चा होणार. या घटनेच्या पार्श्वभूमीवर बालकांच्या सुरक्षेसाठी कठोर कायदे करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. सरकारने जलदगती न्यायालयात खटला चालवून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी, अशी मागणी होत आहे. महिला व बालकल्याण मंत्री तसेच विरोधी पक्षनेत्यांकडून यावर भूमिका स्पष्ट केली जाण्याची शक्यता आहे. पोलीस तपास सुरू, जलदगती न्यायालयात खटला चालवण्याची मागणी. पोलिसांनी आरोपीला अटक करून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाची सुनावणी जलदगती न्यायालयात घेऊन आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी, अशी नागरिकांची मागणी आहे. पालकांसाठी इशारा, मुलांच्या सुरक्षिततेवर लक्ष द्या. या हृदयद्रावक घटनेनंतर पालकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. लहान मुलांना कुणाच्याही आमिषाला बळी पडू देऊ नका, त्यांच्या हालचालींवर सतत लक्ष ठेवा, असे आवाहन पोलीस प्रशासनाने केले आहे. सरकार काय भूमिका घेणार? या घटनेमुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून सरकारवरही कठोर पावले उचलण्याचा दबाव वाढला आहे. यावर विधानसभेत चर्चा होऊन कडक कायद्याची घोषणा केली जाणार का, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अधिक माहितीसाठी आणि तुमच्या प्रतिक्रिया नोंदवण्यासाठी ऑनलाईन धाराशिव न्यूजशी संपर्क साधा. धन्यवाद.
नमस्कार, मी कल्याण नेहरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन शिराढोण. काल दिनांक 3/3/2025 रोजी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास शिराढोण हद्दीतील एका शेतात एक 4 वर्ष मुलीला चॉकलेटचे आमिष दाखवून एकाने तिच्यावर अत्याचार केला होता. सदर अत्याचाराबाबत आपण पोलीस स्टेशन शिराढोण येथे गुन्हा दाखल केलेला आहे. यातील आरोपीस अटक केलेली आहे. सदर गुन्ह्याचा तपास सुरू.